कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर निवडून येण्यात भाजपचा मोठा वाटा आहे, तेही मान्य करतील. आपला वाटा सिंहाचा होता की खारीचा, हे असं विधान मंत्री नितेश राणेंनी केलंय.
जे काय निवडणुकीमध्ये जे काही लीड कोणालाही भेटला असेल, आपण महायुती म्हणून लढवलं, काय विषय नाही. दीपक केसरकरजी कॅन्डिडेट होते, विषय नाही. पण दीपक केसरकरजींना निवडून येण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा सिंहाचा वाटा होता हे कोणीही पुसू शकत नाही. तेही मान्य करतील. बोलवा का स्टेजवर, हा मलाही बघून दे सिंहाचा काय खारीचा बोलतायत ते. असं होत नाही. जे आहे ते आहे. जे आमचा अधिकार आहे ना तो आमचाच अधिकार आहे. त्यावेळी कार्यकर्त्याचे राब राब राबले, दिवस रात्र जे मेहनत केली त्याचा अनुभव मी स्वतः घ्यायचो. कारण आम्ही सगळेजण एक दुसऱ्याच्या संपर्कात असायचो. कधी ह्या गावात कधी त्या तालुक्यात, सगळ्या पद्धतीची मेहनत कार्यकर्त्यांनी विधानसभेमध्ये घेतली आणि विधानसभेमध्ये दीपक केसरकरांना निवडून आणले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.